नमस्कार. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सध्या विदर्भात तेलंगणापासून ते दरबारपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे पावसाचा पोषक वातावरण तयार होऊन विदर्भ मराठवाड्यात अनेक जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली. राज्यातील अनेक भागामध्ये थंडी अचानक कमी झाली असून कमाल तापमानातही काहीशी घट झाली आहे. अशाच आता राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झाले असून आज आणि उद्या अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तर शनिवारपासून पुढील सत्तावीस तारखेपर्यंत विदर्भ विदर्भ मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये ढगाच्या गडगडासह पाऊस होण्याची शक्यता आहे, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील चार ते पाच दिवस राज्यातील प्रामुख्याने विदर्भातील सर्व जिल्ह्यासह मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. याशिवाय या काळात राज्यातील अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण कायम राहणार असून मुंबई आणि कोकण पट्ट्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे, असेही हवामान विभागाने म्हटले आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा या भागातील शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. दहा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान जवळपास आठवडाभर पावसाचा फटका बसणार आहे. दहा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान जवळपास आठवडाभर विदर्भ मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये भाग बदलत झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. दरम्यान राज्यातील किमान तापमानात पुन्हा एकदा वाढ झाली असून मागील दोन ते तीन दिवस दहा अंशाहून खाली घसरलेले धुळे येथील निच्चांकी किमान तापमान बारा अंशापर्यंत वाढलेले आहे. तर सोलापूर येथे राज्यातील सर्वाधिक कमाल तापमानात घट होऊन. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.